मित्रांनो, पोलीस भरतीच्या एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीची ग्राउंडची अपडेट बघणार आहोत. तर पोलीस भरतीची जी काही मैदानी चाचणी आहे तर ती आता कोणत्या जिल्ह्याची कधीपासून सुरू होणार आहे, पुण्याची कधी सुरू होईल, मुंबईची कधी होईल आणि महत्त्वाचं म्हणजे आता निवडणुकीचा जो काही परिणाम आहे तर पोलीस भरती मैदानी चाचणीवरती होणार नाही आहे. पोलीस भरती मैदानी चाचणी स्थगिती आता थांबवण्यात आलेली आहे. तर ग्राउंडच्या डेट म्हणजे ग्राउंडच्या तारखा नवीन जाहीर करण्यात आलेल्या आहेत. तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे की मुंबईचं ग्राउंड कधी होईल, त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे अदर जिल्ह्याचं, त्याच्यामध्ये पुण्याचं असो, त्यानंतर नाशिक असो, छत्रपती संभाजी महाराज नगर, लातूर, जळगाव, त्याच्यानंतर सगळेच जिल्ह्यांची माहिती मी तुम्हाला देणार आहे. आता सर्व जिल्ह्यांचं वेळापत्रक जाहीर, आता तुम्हाला चेक करायचं आहे तुमच्या जिल्ह्याचं ग्राउंड कधी होणार आहे. मित्रांनो, आता जागे व्हा, संपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. आता तयारीला लागा आणि हे कागदपत्र आता तयार ठेवायचे आहे. तर नेमकी अपडेट काय आलेली आहे सर्व मी तुम्हाला आता डिटेलमध्ये देतो. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, याच्यामध्ये एक महत्त्वपूर्ण अपडेट मी तुम्हाला डिटेलमध्ये देतो. बघा मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, पोलीस भरतीचं जे काही ग्राउंड आहे, एक गोष्ट लक्षात घ्या, ग्राउंड ते तुमचं जरी महत्त्वाचं म्हणजे उद्या जरी असलं किंवा परवा असलं, 10 दिवसात असो किंवा 15 दिवसात किंवा 5 महिन्यानंतर, तर तुमचं काम हे प्रॅक्टिस करायचं म्हणजे तयारी करायचं. असं नाही आहे की ग्राउंडला जर समजा फेब्रुवारी मार्चमध्ये सुरुवात होणार आहे तर मी तयारी या ठिकाणी उद्या करतो किंवा परवापासून सुरू करतो, असं करू नका. कारण ग्राउंडला खूप प्रॅक्टिस लागते, मेहनत लागते आणि जास्त करून मित्रांनो विद्यार्थी हेच चुकी करता. काही विद्यार्थी तर भरती निघाली तेव्हा प्रॅक्टिसला लागता, काही या ठिकाणी ग्राउंडच्या तारखा जाहीर झाल्या तेव्हा प्रॅक्टिसला लागता आणि काही अभ्याससुद्धा यांनी सुरू केलेला नाही आहे. तर सांगण्याचा मुद्दा असा आहे की तुम्हाला तयारी जास्तीत जास्त ठेवायची आहे, कारण 15,000 जागांसाठी 16.5 लाख फॉर्म आलेले. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, इथं कॉम्पिटिशन खूप टफ होणार आहे आणि मुंबईला तर सगळ्यात जास्त, मुंबई आणि पुण्याला. ठीक आहे, आता मी तुम्हाला ग्राउंडच्या तारखा सांगतो की कोणत्या ठिकाणाचं वेळापत्रक जाहीर झालं. आता बघा, जळगाव, जालना, धुळे, परभणी, नाशिक, त्याच्यानंतर समोरचे वेगवेगळे जिल्हे, याच्यामध्ये धाराशिव, अमरावती, वाशिम, गडचिरोली, त्याच्यानंतर बीड, नांदेड, भंडारा, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे, ठाणे ग्रामीण, पुणे, पुणे ग्रामीण, अनेक जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश आहे. तर सांगण्याचा मुद्दा एकच आहे की आता तुम्हाला मी या ठिकाणी समोरची माहिती देतो. आता बघा, समोर तुम्ही बघू शकता police bharti ground 2026. तर सर्व जिल्ह्यांची जी काही ग्राउंडची तारख आहे तर ती जाहीर करण्यात आलेली आहे. ग्राउंडच्या तारखा वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. संपूर्ण ऑफिशियल अपडेट मी तुम्हाला आता देतो.
बघा जळगाव आहे. आता जळगावचं ग्राउंड कधीपर्यंत होणार आहे अजून अपडेट आलेली नाही आहे. अपडेट आल्यावर लगेच मी तुम्हाला तात्काळ देणार आहे, परंतु जानेवारीच्या एंडिंगपर्यंत आपल्याला अपडेट पाहायला भेटणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे समोरचं आहे जालना, धुळे, परभणी, त्याच्यानंतर नाशिक ग्रामीण, तर यांचं ग्राउंड जानेवारीच्या एंडिंगपर्यंत ऑफिशियल अपडेट पाहायला भेटणार आहे. त्याच्यानंतर लातूरमध्ये लातूर असो, अहिल्यानगर, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजी महाराजनगर या ठिकाणाचं ग्राउंड फेब्रुवारीच्या स्टार्टिंगला होणार आहे, म्हणजे 2 फेब्रुवारीपासून ग्राउंडला सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर यवतमाळची अपडेट आलेली आहे, तुम्हाला माहितीच आहे, 20 तारखेपासून ग्राउंड सुरू होईल. सोलापूर, कोल्हापूर, बीड, धाराशिव, अमरावती, वाशिम, गडचिरोली या महिन्याचं ग्राउंडसुद्धा फेब्रुवारी महिन्यामध्ये सुरू होणार आहे आणि याची अपडेट आपल्याला जानेवारी एंडिंगपर्यंत पाहायला भेटणार आहे. त्याच्यानंतर रत्नागिरी, हिंगोली, नांदेड, भंडारा. आता बघा मुंबई आणि पुण्याचं मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. तर या जिल्ह्यांचं जे काही ग्राउंड आहे रत्नागिरी, हिंगोली, नांदेड वगैरे, तर या जिल्ह्यांचं ग्राउंड या ठिकाणी थोडंसं लेट होऊ शकतं. ठीक आहे, तर लेट म्हणजे फेब्रुवारीमध्येच होईल, परंतु 8-9 तारखेपासून याची अपडेट पाहायला भेटणार आहे. त्याच्यानंतर समोरचं या ठिकाणी पाहू शकतात पुणे वगैरे, त्याच्यानंतर सातारा, सांगली, त्याच्यानंतर समोरचं ग्राउंड आहे मीरा भाईंदर, नवी मुंबई, यांचं पण ग्राउंड या ठिकाणी लवकरच सुरू होणार आहे. त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. तुम्हाला ग्राउंड उशिरा जरी झालं तरी तुमचा फायदा आहे, तुम्हाला वेळ भेटतोय प्रॅक्टिस करायला. त्याच्यानंतर आता ज्या जिल्ह्यांच्या तारखा आल्या ग्राउंडच्या ते मी तुम्हाला सांगून देतो. तर बघा नवी मुंबई 20 जानेवारी, पिंपरी चिंचवड 27 जानेवारी, ठाणे शहर 2 फेब्रुवारी, त्याच्यानंतर पुणे लोहमार्ग 3 फेब्रुवारी, त्याच्यानंतर चंद्रपूर यवतमाळ 20 जानेवारी, 20 जानेवारी, गडचिरोली 20 जानेवारी, ठाणे ग्रामीण 20 जानेवारी, मुंबई लोहमार्ग 20 जानेवारी. यांचं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. यांचं हॉल तिकीट लवकरच डाउनलोड होईल. ते कसं डाउनलोड करायचं, काय करायचं ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शिकवतो. ठीक आहे, हॉल तिकीट डाउनलोड करा चला पटापट, असं मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. आता मुंबईचं ग्राउंड कधी होईल? आता मुंबईच्या ग्राउंडच्या अगोदर एक गोष्ट तुमच्या लक्षात आणून देतो की मुंबईचं जे काही ग्राउंड आहे ते 2 वर्षापासून आपण बघतोय की ते या ठिकाणी लेट होतं आहे. लेट म्हणजे या ठिकाणी ते एप्रिल महिन्यानंतरच ग्राउंडला सुरुवात होत आहे. त्याचा जर आपण रेकॉर्ड चेक केला तर तुम्हाला पण माहिती आहे, परंतु आपण एक ऑफिशियल अपडेट अशी घेऊन आलेलो आहे की यावर्षी कमीत कमी मार्च महिन्यापासून तुमचं मुंबईचं ग्राउंड सुरू होईल, कमीत कमी मी म्हटलं तरी, कारण मुंबईला इलेक्शन सुरू आहे सध्या, निवडणूक, आणि त्याच्यामुळं सुद्धा ग्राउंड काही लवकर सुरू होऊ शकत नाही आहे. पुण्याची पण तीच अवस्था आहे. महत्त्वाचं म्हणजे या अशा परिस्थितीमध्ये ग्राउंड सुरू होऊ शकत नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये हे की मुंबईला पुण्याला अर्ज आलेले जास्त आणि यांचं जे काही ग्राउंड आहे तर हे ग्राउंड होणार आहे मार्च महिन्यानंतर. मार्च महिन्यामध्ये आता समजा मार्च महिन्यानंतर त्यांचं ग्राउंड होईल, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे त्याचा कट ऑफ लागेल, मग लेखी परीक्षा, मग मेरिट, ह्या पुढचा विषय झाला. ठीक आहे, तशी अपडेट मी तुम्हाला वेळोवेळी देणार आहे. आता बघा मुंबईला ग्राउंड सुरू झालं, पुण्याला सुरू झालं की त्या ठिकाणी ग्राउंड या ठिकाणी प्रचंड आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सुरू होईल. त्याच्यामध्ये सकाळी 5 वाजता तुमचं ग्राउंड होणार आहे. मुंबईला 2-3 ठिकाणी महिलांचं वेगळं, पुरुषांचं वेगळं ग्राउंड होतं. रोज 2000 विद्यार्थी एका ठिकाणी बोलवतील, म्हणजे 6000 विद्यार्थ्यांचं टोटल एका दिवसात ग्राउंड होतं मुंबईला. अशी या ठिकाणाची अरेंजमेंट असते. सकाळी 5 वाजता ग्राउंड असते. त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतं, डॉक्युमेंट तुम्हाला चेक करावे लागतात. तर मुंबईचं ग्राउंड मार्च महिन्यानंतर होणार आहे. रोज या ठिकाणी 5 ते 6 हजार विद्यार्थ्यांचं ग्राउंड होईल. अनेक ठिकाणी होईल, पुरुषांचं वेगळं, महिलांचं वेगळं होईल आणि त्या ग्राउंडमध्ये तुम्हाला आधुनिक तंत्रज्ञान पाहायला भेटणार आहे. त्याच्यामुळे तयारी तुम्हाला जास्त करावी लागेल. आता डॉक्युमेंट, आता तुम्हाला जे फॉर्म भरताना डॉक्युमेंट तुम्ही यूज केले, जे आरक्षणमध्ये तुम्ही बसताय, आता समजा प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, त्याच्यानंतर कास्ट वगैरे आहे, त्याच्यानंतर मार्कशीट वगैरे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला रेग्युलर लागणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला ते घेऊन जायचे आहे. डॉक्युमेंटमध्ये जास्त काही एवढा मोठा इश्यू नाही आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमची नंतर होते, ज्यावेळेस तुमची जॉईनिंग होते ना त्यावेळेस फायनल असते. ठीक आहे, I hope video तुमच्या लक्षात आला असेल. सांगण्याचा मुद्दा एकच होता की ग्राउंडला सुरुवात होणार आहे. जे काही जिल्हे महत्त्वाचं म्हणजे मुंबई आणि पुणे सोडून बाकी जिल्ह्यांचं जेवढं पण ग्राउंड आहे तेवढं फक्त लवकर होणार आहे. मुंबई पुण्याचं ग्राउंड होईल मार्च महिन्यानंतर, एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल लाईक करा, काही अडचण असेल, काही डाऊट असेल कमेंटमध्ये सांगा. आपला मोबाईल नंबर आहे 7248994648. याच्यावरती तुम्हाला तुमच्या अडचणी विचारायच्या आहे, संपूर्ण माहिती आपण त्या ठिकाणी सॉल्व करणार आहोत, प्रोव्हाइड करणार आहोत. तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.